नमस्कार, NAVARAJYA LIVE NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खान्देशाची सांस्कृतिक चळवळीला बळ देणारा बचत गटांच्या महिलांचा आर्थिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरलेला बहिणाबाई महोत्सव दोन हजार सव्वीसचे दिनांक तेवीस ते सत्तावीस या पाच दिवस सागर पार्क येथे या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे अकरावे वर्ष असून महोत्सव भरारी फाउंडेशन संस्था व क्रेडाई जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सागर पार्क या ठिकाणी या महोत्सवाचे भूमिपूजन करण्यात आले. क्रेडाईचे महासचिव अनिशभाई शहा, क्रेडाईचे जिल्हाध्यक्ष दीपक सराफ, माजी महापौर सीमाताई भोडे, उपहार फाउंडेशनचे पवन जैन, भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी, विनोद ढगे, तुषार महाजन, राजेंद्र खडके, शैला चौधरी, चित्रा चौधरी, सुनंदा मौझे, गायत्री परदेशी, अर्चना जाधव. यंदा या वर्षाचे विशेष आकर्षण म्हणजे राष्ट्रीय स्तरावरील सत्यनारायण बाबा मोर्य हे विशेष आकर्षण असणार आहे. त्याचबरोबर मराठी संस्कृतीचा फॅशन शो, सुप्रसिद्ध कीर्तनकार रवी किरण महाराज यांचे पर्यावरणावर जागृतीपर कीर्तन, त्याचबरोबर शाळा, विद्यालय व कॉलेज यांच्या स्थानिक कलावंतांचा संस्कृतीपर विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर जळगावकर रसिकांसाठी भरभरून कार्यक्रमाची मेजवानी असणार आहे. याचबरोबर खान्देशातील विविध बचत गटातर्फे खाद्यपदार्थाचे विविध वस्तूंचे एकशे पन्नास स्टॉल देखील असणार आहे. या महोत्सवात तमाम नागरिकांनी व जळगाव शहरातील तसेच खान्देशातील नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन भरारी फाउंडेशन व क्रेडाईतर्फे करण्यात आले आहे.
बहिणाबाई महोत्सव हा गेल्या दहा वर्षापासून अतिशय यशस्वीरित्या चालू आहे आणि बऱ्याच वर्षापासून क्रेडाई हा बहिणाबाई महोत्सवच नव्हे तर भरारी फाउंडेशनच्या इतर उपक्रमांमध्ये सुद्धा त्यांच्यासोबत काम करत आहे. आणि सांगायचं झालं तर आपल्या रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, ट्री प्लांटेशन असेल किंवा करोनामध्ये आम्ही एक सी सी डी इथे सुरू केलं होतं संभाजीराजे नाट्यगृहात, जे पहिलं प्रायव्हेट सी सी डी होतं, ते सुद्धा भरारी फाउंडेशनच्या यंग कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर बहिणाबाई महोत्सवात यावेळी थोडा वेगळेपणा आणावा आणि जळगावकरांना क्रेडाई ही जी जी संस्था आहे, जी अतिशय पारदर्शक व्यवहार आणि महारेराला नोंदणीकृत प्रकल्प याच्यासाठी जाणली जाते, असे प्रकल्प प्रकल्प एकाच छताखाली जळगावकरांना पाहायला मिळावेत या हेतूने आम्ही याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे स्वतःला.
फाउंडेशन असेल, ते भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष जे दीपक दादा असतील, त्यांनी जे हा महोत्सव घेतलेला आहे गेल्या दहा वर्षापासून, त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. बचत गटाचे स्टॉल असतील, माझ्या महिला असतील, सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व स्टॉलला आणि स्टॉलवर असलेल्या सर्वांना आणि माझ्या जनतेला की येऊन आपण नक्की भेट द्या आणि ह्या महोत्सवाचा आनंद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स भूमिपूजन झालं आहे. हा बहिणाबाई महोत्सव आमच्याकरता एक खूप मोठी पर्वणी घेऊन येतो आणि आता आम्हाला स्वयंपाला स्वयंपाकालाही सुट्टी राहणार आहे, कारण इथे इतके पदार्थ खायला मिळतात नवनवीन. तर आम्ही तीन चार दिवस इथल्या पदार्थांचा सुद्धा आस्वाद घेणार आहोत आणि सगळ्यांना सांगेल की बहिणाबाई महोत्सव म्हणजे इथे महिलांना व्यासपीठ मिळतं, उद्योग व्यवसायाला चालना मिळते, असा हा बहिणाबाई महोत्सव आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करेल की तुम्ही ह्या पाच दिवसात सगळ्यांनी इथे आवर आवर्जून भेट द्यावी. तेवीस तारखेला हळदी कुंकू आहे आमच्या महिलांकरता आणि छान कार्यक्रम पण आम्ही कार्यक्रमाचं आयोजन पण केलेलं आहे त्या दिवशी महिलांकरता. तर आवर्जून सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं आणि सगळ्यांनी आनंद घ्यावा.